नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्र खरेदीमध्ये नावाजलेले वस्त्रदालन म्हणून परिचित असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत विशेष महासेल सुरू केला आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा सेल असून या सेलला सव्वीस जानेवारीपासून सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा तुफानी प्रतिसाद पाहायला मिळालाय. एक रुपयातील खरेदीचा आनंद अनेक ग्राहकांनी घेतलाय. कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील ग्राहक या ठिकाणी खरेदीसाठी आले होते. आता एक रुपयात साडीच नव्हे तर डिझायनर वर्क साड्या, frock, sharara, gharara, legging, palazzo, boys pant shirts, lower kurti, थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग हे सर्व एक रुपयात मिळणार आहे. दोन वस्तूंच्या खरेदीवर एक फ्री वस्तू मिळणार आहे. सर्व ऑफर स्टॉक असेपर्यंत उपलब्ध असल्याने पहिल्याच दिवशी गर्दीचा महापूर दिसून आलाय. पण पाच फेब्रुवारीपर्यंत हा महासेल सुरूच राहणार आहे. सलगर येथील रवींद्र वस्त्र निकेतन व सर्व शाखा सज्ज आहेत. सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखा तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, VITA, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संख, कडेगाव, कवठेमहांकाळ, कर्नाटकातील शिरूर, रायबाग, तेलसंग या ठिकाणीही सुरू आहेत. गुणवत्तापूर्ण वस्त्र, असंख्य व्हरायटीज व योग्य किंमत यामुळे आधीपासूनच महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक ग्राहकांचा या वस्त्र निकेतनकडे ओढा असतो. सध्या या ऑफरने मात्र संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय. Bureau report, seven star news.